आपण केलेलं कोणतंही काम असू द्या, आपल्या वाट्याला आलेला कोणतंही काम त्या ईश्वराकरता करतोय या भावनेनं करणं, याला म्हणायचं भक्ती.
श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण.
या महाभारताच्या युद्धामध्ये भीष्माचार्य गेल्यानंतर पांडवांचा सुपुत्र असणारा अभिमन्यू याला मारण्याकरता कौरवांनी डाव रचला. सगळे कौरव एकत्र आले आणि चक्रव्यूहाची रचना केली की ज्या चक्रव्यूहाचं भेदन करणं पांडवांमध्ये अर्जुन सोडून दुसरं कोणाला शक्यच नव्हतं. त्यांनी कपट बळानं अर्जुनाला बाहेर जायला भाग पाडलं. आता या चक्रव्यूहाचं भेदन कोण करणार? अर्जुन सोडून दुसरं कोणाला तर येत नाहीये. त्यावेळेला अभिमन्यू पुढे आला, म्हटला मला या चक्रव्यूहाचं भेदन करता येत आहे. कारण आईच्या गर्भामध्येच असताना त्याने चक्रव्यूहाचं भेदन कसं करायचं हे शिकलेला होता. पण बाहेर कसं पडायचं हे त्याला माहीत नव्हतं. आतमध्ये जायचं हे माहिती आहे, पण बाहेर कसं यायचं हे माहीत नाही. पण म्हणला बाकी कोणाला आतही जाता येत नाही तर मी आत तरी जाऊन दाखवतो, त्यामुळे मला जाऊ द्या. पण स्वतः अभिमन्यू आतमध्ये गेला. अभिमन्यू इतका पराक्रमी होता की ज्ञानोबाराय म्हणतात, हा सुभद्रा हृदय नंदनू जो अपरू नवा अर्जुन. अभिमन्यू युद्ध करत असताना असा वाटायचा जणू काय दुसरा अर्जुन अवतरित झालेला आहे. अपरू नवा अर्जुन, नवीन अर्जुन त्याच्या ठिकाणी दिसतोय, असं अर्जुनाचं युद्ध असायचं. त्याच तोलामोलाचं युद्ध त्यानं केलं. चक्रव्यूहामध्ये आतही गेला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत अर्जुनाने त्या अभिमन्यूने सगळ्यांना तोंड दिलं, सगळ्यांनी हात टेकले. भीष्मा, द्रोणाचार्य आहेत, कर्ण आहेत, अश्वत्थामा आहे, जयद्रथ आहे, दुर्योधन, दुःशासन यासारखे महारथी आहेत. सहा सहा महारथी समोर आहेत, पण अर्जुनाने हात नाही टेकले, अभिमन्यूने हात नाही टेकले. शेवटी साही जण एकत्र आली आणि कपट बुद्धीनं साही जणांनी एकदाच वार केला, तेव्हा अभिमन्यूला मारलं. अभिमन्यूचं मस्तक उडवलं, पण अभिमन्यूने शेवटपर्यंत हार नाही पत्करली. ही बातमी पांडवांना कळाली. काय पांडव सैन्यावरती महाराज काय दुःख कोसळलंय. अर्जुन रडायला लागला, स्वतः भगवान श्रीकृष्ण रडायला लागले, कारण त्यांच्याकडे तो शिकलेला होता. पण आता महत्वाची गोष्ट अशी होती की ही बातमी अर्जुन अभिमन्यूची आई सुभद्रा, त्या सुभद्रेला सांगणार कोण? एका आईला कोण जाऊन सांगणार की तुझा एकुलता एक मुलगा युद्धामध्ये गेला? माये पडूनी बालक काले नेता एकुलते एक, ज्ञानोबाराय सांगतात. आई पडून एकुलता एक मुलगा गेल्यावर काय दुःख होतं शब्दात सांगता येत नाही, ज्ञानोबाराय म्हणतात. सगळ्यांना तीच चिंता आहे की आता सुभद्रेला सांगायचं कसं की अभिमन्यू गेला.
अर्जुन भगवंताला म्हणाला, देवा तुम्ही सुभद्रेला समजावून सांगू शकता, तुम्ही सांगा. भगवान म्हणाले, मी का सांगू, बायको तुझी, मुलगा तुझा गेलाय, तू सांगितलं पाहिजे. अर्जुन म्हणला, मला काय माहित नाही देवा, तुमची बहीण आहे, तुम्ही सांगा. अरे माझी बहीण आहे, ज्या वेळेला तिचं लग्न करायचं त्यावेळेला नाही म्हणला तुमची बहीण आहे, ज्याला द्यायची त्याला द्या. त्यावेळेला स्वतः तिला पळून घेऊन गेला. संन्यासी तुवा होऊनी जेनी चोरून नेली माझी भगिनी, ज्ञानोबाराय सांगता. स्वतः संन्यासाचं रूप घेऊन आला आणि तिला पळून घेऊन गेला. आणि आज तिला समजायची वेळ आली तेव्हा म्हणतोय की तुम्ही समजून सांगा. अर्जुन म्हणला, देवा मला ते बाकी काही माहीत नाही. ही बातमी ऐकल्यानंतर सुभद्रा काय करून घेईल जीवाचं बरं वाईट ते मला सांगता येत नाही, त्यामुळे सुभद्रेला समजून सांगण्याचं काम तुमचं आहे. आणि या जगामध्ये तुमच्यासारखा समजून सांगण्यामध्ये पट्टाई दुसरा कोणी नाही हे मला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही तिला समजावून सांगा. भगवान म्हणाले, ठीक आहे, सांगतो मी समजावून. भगवान सुभद्रेच्या अंतपुराकडे निघालेत. सुभद्राच्या तंबूमध्ये तिथं आलेले आहेत. सुभद्रा निवांतपणे त्या मंचकावरती पहुडलेली आहे, बसलेली आहे. आतमध्ये भगवान आल्याबरोबर भगवंताला वाटलं अचानक कसं काय सांगावं की तुझा मुलगा गेलाय, म्हणून भगवंताने बाकीच्या विषयांना हात घातला. ते सुभद्रेला म्हणतात, सुभद्रे काय चाललंय, कसं काय चाललंय? सुभद्रा आश्चर्याने देवाकडे पाहते आणि देवाला म्हणते, देवा हे काय विचारणं झालं का? अहो ज्यांच्या जीवनामध्ये तुमची संगती आहे, ज्यांच्याबरोबर साक्षात कृष्ण आहे, त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समाधान सोडून दुसरं काय असणार आहे? प्रारब्धाने बाकीच्या गोष्टी येतात जातात, राज्य येतं कधी जातं, वनवासही स्वीकारावा लागला, आप्तजांकडून दुःख भोगावं लागलं, हे युद्धही करावं लागते, अनेक दुःख आले. पण या दुःखाच्या प्रसंगामध्ये तुम्ही आमच्या बरोबर आहात ना, त्यामुळे आम्हाला समाधान आहे, सुख आहे. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही आमच्या बरोबर आहात तोपर्यंत काय चाललंय हे विचारायचंच नाही. तुम्हीच सांगा तुमचं काय चाललंय, युद्ध कसं काय चाललंय देवा? भगवान म्हणाले, त्याबद्दलच बोलायला आले. बोला ना देवा, कसं काय चाललंय युद्ध, पांडव जिंकतायत ना? भगवान म्हणाले, सुभद्रे मी युद्धाबद्दल बोलायला आलोय, पण अभिमन्यूबद्दल बोलायला आलोय. काय बोलता देवा, माझा अभिमन्यू चांगलं युद्ध करतोय ना, त्याच्यामुळे पांडव युद्ध जिंकतील ना? का नाही जिंकणार देवा, माझा मुलगा आहे, असा कसा वाया जाईल? आणि युद्ध तरी कोणाकडे शिकलाय, तुमच्याकडे शिकलेला आहे, चांगलं युद्ध करतोय ना देवा तो. भगवान म्हणाले, तसं नाही सुभद्रे, मी वेगळं काहीतरी सांगायला आलोय. काय सांगता देवा, अभिमन्यू मला भेटायला येतोय का? त्याच्या स्वागताकरता आरतीचं ताट तयार करू का मी? नाही ग सुभद्रे, आता तुझा अभिमन्यू येणार नाही. का देवा, अभिमन्यूला कुठं बाहेर पाठवलं का? दुसऱ्या युद्धावर गेलाय का? नाही सुभद्रे, तुझा अभिमन्यू आता न येण्यासारख्या ठिकाणी गेला. सुभद्रा म्हणते, काहीतरी बोलू नका देवा, माझा मुलगा आहे, एकुलता आहे की तो, मला न विचारल्याशिवाय तो कुठं जात नाही देवा.
देवाने डोळे बंद केले आणि सांगितलं, ऐक सुभद्रे, आजच्या युद्धामध्ये त्या कौरवांनी चक्रव्यूहाची रचना केली की ज्या चक्रव्यूहाचं भेदन करणं अर्जुन सोडून दुसरं कोणालाही शक्य नव्हतं. स्वतः अर्जुनाचे गुरु द्रोणाचार्य तिथे आहेत, कर्ण आहे, जयद्रथ आहे, अश्वत्थामा आहे, दुर्योधन, दुशासन यासारखे अनेक महारथी वीर होते. पण या सगळ्या सगळ्यांना तुझ्या मुलानं तोंड दिलं, दिवसभर त्यांना लढवलं, हात नाही पत्करली, हात नाही टेकले, पण सरते शेवटी कौरवच ते. त्यांनी कपटानं छळानं तुझ्या मुलाचं मस्तक उडवलं. आजच्या युद्धामध्ये अभिमन्यू गेला सुभद्रे. एवढं वाक्य देव एका वाक एका एका श्वासामध्ये बोलले आणि सुभद्रेकडे पाहिलं. देवाला वाटलं आता सुभद्रा काय करेल, माझ्या अंगावर धावून येईल का छाती बडवून घेईल. सुभद्रेकडे पाहिलं, सुभद्रा मात्र शांतच आहे. देवाला आश्चर्य वाटलं. देवाला वाटलं हिला ऐकाय नाही गेलं. भगवान अजून जवळ गेले, सांगितलं सुभद्रे ऐक, अगं आजच्या युद्धामध्ये तुझा अभिमन्यू गेला, मेला. सुभद्रेचं एक नाही दोन नाही. देवाला वाटलं हिला वेड लागलं का काय, पण देवाने तिचे खांदे हलवले, सांगितले सुभद्रे अगं ऐक, आजच्या युद्धामध्ये तुझा अभिमन्यू युद्ध करता करता पराक्रम गाजवून त्या ठिकाणी गेलेला आहे. सुभद्रा म्हणली कळलं ना देवा, येतंय मला ऐकायला, सारखं सारखं तेच काय सांगता. भगवान म्हणाले तुला कळालं तुझा मुलगा गेला, तुला दुःख नाही वाटत सुभद्रे? एकुलता एक मुलगा गेलाय सुभद्रे तुझा. नाही देवा, नाही रडायला येत. का सुभद्रे, का रडत नाही तू? तू रडलं पाहिजे सुभद्रे, एकुलता एक मुलगा आहे सुभद्रे गेलाय तुझा, तू आई आहे सुभद्रे, हे दुःख मनामध्ये दाबून नको ठेवू सुभद्रे, रडण्यावाटे ते दुःख बाहेर काढ सुभद्रे, रड सुभद्रे, तू रडलं पाहिजे सुभद्रे. सुभद्रा म्हणते नाही येत देवा रडायला, माझ्या मनात काही नाहीच तर काय बाहेर काढू. भगवान म्हणाले का पण काय कारण आहे, का रडत नाही तू? सुभद्रा म्हणते ऐका देवा, कारण ऐकायचं तुम्हाला, ऐका, मी आईचे देवा, मलाही दुःख तेवढंच आहे देवा. मुलगा एकुलता गेलो काय दुःख होतं ते देवा तुम्हाला नाही कळणार, मला दुःख आहे ना देवा, पण सांगा ना देवा, आजच्या युद्धामध्ये माझा अभिमन्यू जावा ही कोणाची इच्छा होती देवा? भगवान म्हणाले म्हणजे, अहो म्हणजे काय देवा, या जगामध्ये घडणारी कोणती घटना अशी आहे की ती तुमच्या इच्छेशिवाय घडते? तुमच्याच इच्छेने गेला ना देवा. तुम्हीच सांगितलं ना भगवद्गीतेमध्ये, गतीर्भर्ता प्रभू साक्षी, म्या बोलविला वेदू बोले, म्या चालविला सूर्य चाले, पर्वती बैसका नसंडावी, समुद्री रेखा नोलंडावी. हे सगळं तुमच्या इच्छेने चालतं, हे तुम्हीच सांगितलं ना. चाले हे शरीर कोणाचे सत्य, कोण बोलवी ते हरिवीन, हे कोण बोललंय देवा? तुम्हीच ना.
कालोस्मी लोक क्षयकृत प्रवृद्धो, लोकांना ग्रासणारा काळ मी आहे, हे कोण म्हटलंय गीतेमध्ये? तुम्हीच म्हटले ना. मग माझा अभिमन्यू आजच्या युद्धामध्ये जावा ही कोणाची इच्छा होती? या जगामध्ये जन्माला आलेल्या माणसाच्या डोळ्याची पापणी सुद्धा तुमच्या इच्छेशिवाय हलत नाही देवा. मग माझा अभिमन्यू मरावा ही कोणाची इच्छा होती? तुमची इच्छा होती ना देवा? भगवान म्हणाले हो सुभद्रे, माझी इच्छा होती. ऐका देवा, मी का रडत नाही माहितीये का? मला सांगा देवा, माझा अभिमन्यू मेला याकरता मी दुःख करू का तुमची इच्छा पूर्ण झाली याच्यामध्ये मी समाधान मानू? अहो माझा अभिमन्यू गेला याचं दुःख मला आहेच, पण त्याही पेक्षा तुमची इच्छा पूर्ण झाली ना देवा, त्याचा अधिक समाधान मला आहे देवा. का? कारण तुम्ही आमच्या जीवनामध्ये आणलेला प्रत्येक प्रसंग, प्रत्येक घटना, ती घटना आमच्या कल्याणाचीच असते देवा. म्हणून तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय सहन करणं, मान्य करणं हेच आमच्या जीवनाचं कर्तव्य आहे. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. कारण आम्ही आमच्या सामर्थ्यानं, कर्तृत्वानं कोणताही प्रसंग बदलूच शकत नाही देवा. म्हणून तो ब-, तो प्रसंग स्वीकारणं हेच आमचं कर्तव्य आहे देवा. हे सुभद्रेने सांगितलं काय की जीवनामध्ये येणारा कोणताही प्रसंग, सुखाचा किंवा दुःखाचा, ती देवाची इच्छा आहे म्हणून स्वीकारावं. ही एक भक्ती आहे, आत्मसमर्पण नावाची भक्ती, की स्वीकार आहे सगळं. तू जे दुःख देशील तर दुःख स्वीकार्य आहे, आणि तू सुख दिलं तर सुखही स्वीकार्य आहे. तू देतोयस ना, मग स्वीकार्य आहे सगळं. सगळ्या इंद्रियांना त्याचा वेध लावणं, डोळ्यानं पाहताना त्यालाच पाहणं, कानानं ऐकायचं म्हटलं की तरी देवाचेच गुण ऐकायचे. येणे मुखे तुझे वर्णी गुण नाम, तेची मज प्रेम देई देवा. डोळे भरून या पाहिन तुझे मुख, तेची मज सुख देई देवा. जोपर्यंत या हातापायामध्ये ताकद आहे, डोळ्यामध्ये पाहण्याची शक्ती आहे, जोपर्यंत तारुण्य आहे तोपर्यंत ते इंद्रिय त्याच्याकरता खर्च करावेत. आपण केलेलं कोणतंही काम असू द्या, आपल्या वाट्याला आलेला कोणतंही काम त्या ईश्वराकरता करतोय या भावनेनं करणं, याला म्हणायचं भक्ती. ही सर्वात सोपी भक्ती संतांनी आपल्याला शिकवली. आले भागा ते करीतो, तुझे नाम उच्चारितो. जे वाट्याला आलेलं काम आहे, शिक्षक असेल त्याने शिक्षण द्यावं, विद्यार्थी असेल त्याने विद्या ग्रहण करावी, गायक असेल त्यानं गाणं गावं, वादकानं वादन करावं. पण हे सगळं करत असताना ईश्वर बुद्धीने करणं ही सर्वात मोठी भक्ती आहे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.